शिक्षणाच्या खाजगीकरणाच्या विरोधात युवा विद्यार्थ्यांचा सरकारविरोधात मोर्चा. बुधवारी जवळजवळ 500 विद्यार्थ्यांसोबत शिक्षक आणि काही युवा कार्यकर्त्यांचा मोर्चा मुंबईच्या आझाद मैदानावर धडकला. राज्यातील विविध भागातील या विद्यार्थी आणि शिक्षकांनी आपल्या मागण्यांसाठी हा मोर्चा काढला आहे. शिक्षण वाचवा आणि रोजगार द्या असा नारा या युवा विद्यार्थ्यांनी दिला आहे. या युवा विद्यार्थ्यांची प्रमुख मागणी अशी आहे की RTOचा लाभ पदव्युत्तर शिक्षणापर्यंत लागू करावा. तर सरकार शिक्षणाचं बाजारीकरण करत असून काही सरकारी शाळा पण खाजगी कंपनीला कॉन्ट्रॅक्टवरती दिल्या गेल्या आहे. याचा निषेध म्हणून हा मोर्चा काढला असल्याचे या युवा विद्यार्थ्यांनी सांगितले.
शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळणार नाही, त्यांना आर्थिक सहाय्य मिळणार नाही.
तुमच्यासोबत किती लोक आले आज? कोण कोण आहेत ते लोक?
असे जर असेल तर केवळ शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी नाही, तर या महाराष्ट्रातला सर्वसामान्य विद्यार्थी देखील या विद्यापीठामध्ये शिक्षण
साधारण महाराष्ट्रातून 2,000 ते 2,500 विद्यार्थी युवक आलेले आहेत. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
जर तुमच्या मागणी सरकारने नाही पूर्ण केलं तर?
घेऊ शकणार नाही, अशी परिस्थिती आहे.
यामध्ये संशोधक विद्यार्थी आहेत, शालेय विद्यार्थी आहेत, कॉलेज लेवलचे विद्यार्थी आहेत आणि बेरोजगार विद्यार्थी युवक या ठिकाणी मोठ्या संख्येने आहेत.
म्हणून आम्ही या खाजगी विद्यापीठ विधेयकाला विरोध करत आहोत. मित्रांनो,
त्यांना वाटते की हा रोजगाराचा प्रश्न सुटावा, त्यांना वाटते की हे शिक्षण आम्हाला मिळावं, जे मोफत मिळावं.
आता काही महिन्यांमध्येच IPLचा मोसम सुरू होणार आहे
हे रोजगार देण्याची जबाबदारी शासनाने आहे, त्याच्यातून पळ न काढता ही जबाबदारी त्यांनी स्वीकारावी म्हणून या ठिकाणी हजारो विद्यार्थी या ठिकाणी आलेले, युवक आलेले आहेत.
आणि या IPLच्या मोसमामध्ये तर एखाद्या जोपर्यंत कंत्राटीकरण होते आणि सरकारी नोकऱ्या आहेत,
जर तुमचे सर, तुमचं नाव, कुठून आले तुम्ही आणि कशासाठी आले तुम्ही हे आंदोलन वगैरे?
माझं नाव लहू लक्ष्मण खारगे, मी बीड जिल्ह्यातून आलेलो आहे.
त्या सरकारी नोकऱ्या होत असताना मोठ्या प्रमाणामध्ये फसवणुकीची प्रकरणं समोर येत आहेत.
आणि मी या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे आज जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये आणि देशामध्ये बेरोजगारीने उच्चांक गाठलेला आहे.
तर या सर्व हे जे काही निर्णय आहेत, हा जो काही असंतोष आहे, हा असंतोष येणाऱ्या निवडणुकांमध्ये ही महाराष्ट्रातली जनता या शिंदे फडणवीस आणि मोदी शहाच्या सरकारला त्यांची जागा दाखवण्याशिवाय राहणार नाही.
ग्रॅज्युएशन, MPhil, PhD झालेले विद्यार्थी आहेत, मात्र त्यांच्या हाताला रोजगार नाही आहे. तर रोजगार मागण्यासाठी आम्ही बीड जिल्ह्यातूनच नव्हे तर राज्याच्या कानाकोपऱ्यातून हजारोच्या संख्येने आझाद मैदानावरती शिक्षण आणि रोजगारांचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी आलेलो आहोत.
हा संदेश, हा एल्गार याच्यासाठी आम्ही इथं करत आहोत.
सरकारच्या विरोधामध्ये आम्ही आहोत. का तर हे सरकार आम्हाला चांगलं शिक्षण देत नाही आहे, आम्हाला रोजगार उपलब्ध करून देत नाही.
मित्रांनो, पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या SFI राज्य समितीच्या वतीनं, DYFIच्या राज्य समितीच्या वतीनं आम्ही पुन्हा एकदा आपल्या सर्वांना हेच या मंचावरून आवाहन करतोय की आज जे आपण मुद्दा इथपर्यंत आलेलो आहोत तर ती चर्चा होईल, त्याची मागणी तर सरकारपर्यंत जाईलच, परंतु इथून येणारा
हे सर्व निवडणुकीमध्ये त्यांनी जे काही जुमले केले होते, 2 कोटी रोजगार देऊ म्हटले होते, त्यांनी 2 कोटी रोजगार दिले नाही तर नोटबंदीसारखे निर्णय लागू करून कितीतरी लाखो रोजगार हिरवून घेण्याचं केविलवाणा प्रयत्न या केंद्र सरकारने केलेला आहे आणि या केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या विरोधामध्ये आम्ही या ठिकाणी बंड पुकारलेला आहे.
जर तुमच्या मागण्या नाही पूर्ण केलं तर?
जो काही काळ आहे, महाराष्ट्रातल्या
जर आमच्या मागण्यांची गांभीर्याने दखल घेतली नाही तर आगामी विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रासह देशभरातील हा जो काही बेरोजगार युवक आहे आणि शिक्षणाच्या मुख्य प्रवाहातून जे विद्यार्थी कायमचे लांब फेकले जात आहेत, हे नक्कीच या केंद्र आणि राज्य सरकारला धडा शिकवतील आणि सत्तेतून घरी बसवतील.
प्रत्येक विद्यापीठामध्ये, महाराष्ट्रातल्या प्रत्येक महाविद्यालय आणि शाळामध्ये असाच आपण आवाज बुलंद करूया आणि महाराष्ट्रातल्या सर्व विद्यार्थ्यांना या मंचाच्या माध्यमातून आपण हेच आवाहन करतोय की येणाऱ्या काळामध्ये जो प्रचंड प्रमाणामध्ये संघर्ष SFI.
या ठिकाणी एवढं मी सांगू इच्छितो. पाहिजे
आज आपण इथे आलेला आहात राज्याच्या वेगवेगळ्या भागातून आणि मुख्य प्रश्न हे जे आहेत, हे शिक्षण आणि रोजगाराचे प्रश्न, हे आज आपल्याला मुख्य दसाला लावण्यासाठी आपण आलेलो आहे.
आम्ही आमच्या ज्या मागण्या आहेत या रास्त आणि सरळ सोप्या मागण्या आहेत. या मागण्या म्हणजेच आम्हाला शिक्षण हवं आहे. गव्हर्नमेंटने कायदा पारित तर केला आहे राईट टू एज्युकेशन, हा फक्त नावापुरता पारित केला आहे, पण त्या पद्धतीनं गव्हर्नमेंट तसं शिक्षण देत नाही. गव्हर्नमेंटनी एकीकडे आम्हाला सांगितलं की राईट टू एज्युकेशन फ्री शिक्षण आहे, पण गव्हर्नमेंटनी ज्या प्रायव्हेटायझेशन शाळा केलेल्या आहेत त्या शाळेमध्ये काही लोकांनी असं केलेलं आहे की त्या शाळेचं मायनॉरिटीचं शिक्षण सर्टिफिकेट घेऊन त्या शाळा पोर्टलवरनं काढून टाकल्या.
पण आज चित्र असं आहे की आज नरेंद्र मोदींचं भाजपचं सरकार जे दिल्लीमध्ये बसलेलं आहे आणि एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांचं जे खोके सरकार हे महाराष्ट्रामध्ये बसलेलं आहे.
मग आम्ही आमच्या अशा मुलांना शिकवावं कुठं? त्यासाठी आम्ही इथं अशासाठी आलेलो आहोत की ते शिक्षण आम्हाला परिपूर्ण देण्यात यावं. आणि राईट टू एज्युकेशन हा फक्त वयाचे 6 ते 14 वर्षापर्यंतचाच कायदा आहे, पण खरोखर गोरगरीब जे मुलं असतील, आम्ही अशा मुलांना शिक्षण, आम्ही गोरगरिबांना त्या शाळेमध्ये शिक्षण देऊ, पण त्यांच्या आईवडिलांची जी आय आहे, जे इन्कम आहे, ते एवढा पैसा भरू शकतील नाही नववीच्या नंतर.
इतकी भयानक वाईट सरकार आतापर्यंत सबंध स्वातंत्र्याच्या 75 वर्षाच्या काळात आतापर्यंत आपल्यासमोर कधी आलेली नव्हती. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि आज या सबंध चित्रामध्ये आज परिस्थिती अशी झालेली आहे.
म्हणून आम्ही अशासाठी आलो आहे की नववी ते आमचं ग्रॅज्युएशनपर्यंत हे RTचा ॲक्ट हा लागूच झाला पाहिजे.
मला आता इथे सांगितलं बरेचसे आपले मुंबईतून जरा हिंदी वो समझते हैं, इसलिए थोड़ा सा हिंदी में बोले चले.
आम्ही अशासाठी आमच्या मागण्या इथं घेऊन आझाद मैदानवरती आम्ही इथं आलेलो आहोत.
Loknayak news.